नाशिक शहरात अपघातांची मालिका काही केल्या थांबत नाहीये. आज सकाळी पुन्हा एक मन सुन्न करणारी घटना समोर आली. शहरातील गंगापूर रोडलगत असलेल्या पाईपलाईन रोड परिसरात जिओ पेट्रोल पंपासमोर दुचाकी आणि ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात एका आठ वर्षीय चिमुरडीचा जागीच मृत्यू झाला. नेविका नेरकर असं मृत्यू झालेल्या चिमुरडीचं नाव आहे. सदर घटना ही जवळ असलेल्या एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून आपण दृश्यामध्ये बघू शकता की कशा पद्धतीनं हा अपघात झाला आहे. नेविका ही आपल्या आईसोबत दुचाकीवरून बाहेर जात असताना मृत्यूने तिला गाठलं. हा अपघात इतका भीषण होता की घटनास्थळीच तिचा मृत्यू झाला. यामध्ये आई मात्र सुदैवाने बचावली, परंतु या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघातांची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. पुढील तपास सातपूर पोलीस करत आहे. मात्र या रस्त्यावर होणारे अपघात ही गंभीर बाब बनत चालली आहे. त्यामुळे या ठिकाणी वेगमर्यादा नियंत्रण आणि सिग्नल याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. नवतेज महाराष्ट्र ब्युरो, नाशिक.